नमस्कार मित्रांनो, सन्मान धन योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षी कामगारांना दहा हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये दिले जाणार आहे. त्या संदर्भात आपण अधिक मा माहिती जाणून घेणार आहोत. तर पुढे बघूयात.
नमस्कार, मराठी शोधमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, सन्मान धन योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षी कामगारांना दहा हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये दिले जाणार आहे. त्या संदर्भात आपण अधिक मा माहिती जाणून घेणार आहोत. तर पुढे बघूयात. तर जी आर आला आहे. जी आर हा सहा मार्च दोन हजार चोवीसला आलेला आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत हा जी आर आलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी कर करिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाची अठरा वर्षे पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केली आहे. तरी सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा, दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राबवण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मान धन योजना दोन हजार बावीस राबवण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजना अंतर्गत लाभ देण्याची शासनाच्या विचाराधीन होती. तसंच याचा शासन निर्णय पण बघूयात. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतलेला आहे ते सदर योजनेसाठी पात्र नसणार आहेत. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. अर्थसहाय्य तातडीने वाटप होणार होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ आणि यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावे. या त्यामध्ये उक्त अधिनियमांच्या कलम पंधरा तीन मधील तरतूद सर्व जिल्हास्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख होईल.
सदर अर्थसहाय्याचे वाटप जलदगतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखांमार्फत अप्पर कामगार आयुक्त, कामगार उपआयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सकारी सरकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने ह्या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाच्या निधी हस्तांतरित करावा. वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रित व समन्वयन के विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावे. वरील योजनेसाठी आवश्यक आर्थिक तरतूद आर्थिक तरतूद महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळासाठी लेखाशीर्षके चार, मुख्य लेखाशीर्ष बावीस तीस कामगार व सेवा योजना एक कामगार एकशे अकरा कामगारांकरिता सामाजिक सुरक्षितता एक घरेलू कामगार कल्याण मंडळाला सहाय्यक अनुदान कार्यक्रम एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षकाखालील प्रतिवर्षी करण्यात येणाऱ्या आर्थिक तरतुदींमधून करण्यात यावी. चार. तसेच आर्थिक लाभाचे वाटपासाठी विशेष मोहीम होती घेऊन हाती घेऊन सदरची कार्यवाही पूर्ण करून खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे तपशील विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने शासनाच्या दर तीन माही सादर करावा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठच्या कलम बावीस अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारानुसार सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर हा तुम्हाला महाराष्ट्र जी आर यामध्ये सुद्धा हा जी आर दिसून जाणार आहे. हा जी आर सहा मार्च दोन हजार चोवीसला आलेला आहे. शासन अधिसूचना तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा अन्वये महाराष्ट्र घरेलू कामगार कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ हा अधिनियम दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार अकरा पासून संपूर्ण राज्यात लागू करण्यात आलेला आहे.